पुरा केलेली आहे मात्र पुढून काय त्या संदर्भात काय आलं का परवानगीच्या संदर्भात देखील तुम्ही अर्ज दिलेला होता त्यावर काय नेमकं का प्रक्रिया झाली मी पण मागणी केली ह्या गाडीने के ती कोणी चल म्हणा आता बघा लपायचं नाही राव जे अस जातवान वागायचं जातवान वागायचं तेव्हा म्हणलं की मी दुसऱ्या दिवशी अर्ज दिला आणि माझा तो जर अर्ज जर चुकीचा असत तुम्ही कसाही लिहून आणा कोर्टात चला हायकोर्टात चला सुप्रीम कोर्टात चला राष्ट्रपतीकडे चला राज्यपालकडे चला तुम्ही कुठं चला तिथं सहा नाही दोन बाप्पा झावला मी शेतकऱ्यात पोर गे आम्हाला खरं पटते खोट नाही पटत तो खोटा तुला हे करायची गरजच नव्हती हो राजकारण चालू असतं पाडापाड्या चालू असत्यात एकमेकाला प्रेस घेणं चालूच असतं एकमेका विरोधात भाषण करत चालू असतो घातपातापर्यंत चालला तू आणि ती भी माया आता भाऊ सुट्टी नाही तुला चल लपू नको पदरा पाहिजे नाही याच्या बापाचा असलं तर गणे करायचं तिकडे आता नारको टेस्टला दोघं बसू त्या मशनीत नाही चल थांबायचं नाही दुसऱ्या आरोपीला अटक केलेली आहे माझा त्याचा जो कॉल आहे सीडीआर आहे त्यासोबत नेमकी मागणी काय असणार आहे का, <laughs> था स्नाया था। स्नाया था। <laughs> का तो अटक केलं गेलोय पण ती पुढची प्रक्रिया आहे ती व्यवस्थित पद्धती सुरू असं वाटतं ते कोण पोरग आहे ना मला माहित पण नाही ते कांचन काय तरी त्या पोरांचं नाव आहे त्यांनी यांना घरी येऊन नेले आणि परळीला नेले परळीने आणि एक बघा त्याचं एक वाक्य खूप चांगलं आहे त्यातलं तसे सगळेच चांगले आहेत पण एक आणखीन थोडं चांगलं आहे मुख्य घ्यायला त्याने सांगितलं आम्ही तिथं बैठकीला गेलो होतो परळीला याचा अर्थ खुनाचा कट तिथे शिजला आणि ह्या आरोपीला घेऊन गेला होता त्याच्यात तो असं म्हणतोय पुन्हा की तिथं एक दुसरा आलेला होता आरोपी आणि तो बघितल्यावर आम्हाला लय धक्का बसला आणि त्याला पण बसला आणि ते कोणालाच ओळखीत नाही असं म्हणतो ते आम्ही एकमेकाला ओळखीत नाही ते बी एकमेकाला ओळखीत नाही असं म्हणते आणि कालचर्याकडे तू ओळखीत नाही ना तू तर म्हणतो त्याला काय शब्द वापरला खूप मूड मध्ये आले म्हणजे लयवडे हांते धनंजय मुंडे ते मिळाल्यापासून तूच म्हणतो त्याच्यामुळं ही कट रचलेला धनंजय मुंडेने स्वतः हे दोन चार आरोपी आणि त्यांनी मिळून त्या रेस्ट हाऊसला हे सगळं आहे हे सत्य आणि हे उघड पडणार आता फक्त अजितदादानी सांभाळून राहावा आजीतदानी खोडा घालू नाही अजितदादानी विनाकारण आता बळ द्यायचं कमी करावं खरं खरं करावं काय असेल मी तयार आहे म्हणतो ना मग त्याला काय इथं मंत्री मंत्री आमदार नाही असं म्हणलं ना तर मग लग ओळ होईल उलटा सुलटा मी बोलू नाही दाखवतो आता मग ओळ होईल प्रत्येक वेळेस वाचवायचं नाही मी म्हणतो ना चल तू म्हणतो चल मग प्रॉब्लेम काय प्रॉब्लेम काय मग चला नार्कोटेस्ट सगळ्यात मोठी का ती तिच्यापेक्षा काही मोठं असेल तर ते पण या प्रकरणाचा जो गरुड आहे तो वेगवेगळ्या नेत्यांना भेटत होता वेगवेगळ्या लोकांना भेटत होता आणि मी जरांगे पाटलांच्या जवळचा आहे असं सांगत होता काय नेमकं तुमच्या परिसरात तिथं थांबत होता काय नेमकं आयला मी त्याला खरंच बघितलं ना राहून कोणी मिळणी आणि ते सांगत सांगतो मी भाकरी करायला होता आम्ही तिथं फेस पाळला भाकरी करू करू पण सांगा <laughs> आता ते आमच्या जवळ आता सगळे दुनिया बघतात तू यातला एक बी माणूस ईदला आणि पत्रकार बांधव बी असे आमचं खातो याला ठवायला पैसे कोणाच होत्या तुला खो खो हे खूप हे बघा विनोदच भाग नाही भाई ह्या लय मोठं षडयंत्र ह्या टोकाला धन्याने जायलाच नको ह्या टोकाला न जायला भाई ठीक आहे विरोध करणं चालू राहतं आमचं चालू राहतं तू मुळावरच उठायला लागला आणि माझ्या मी एवढा आहे आता तु, तु, भाया, भाया मी एवढं सोपं आहे गाड्याच काय सांगतो माझ बिगर नंबर गाडी आहे तीच देतो तुम्ही नसता मग गोळ्या औषधच घाला भया धंदे करायला तू आता अरे बाया जाऊन औषध घालत्या राव काय कच्चे पाठीले तो पण एक झालं याच्यातून मराठ्यांसाठी मराठा जिंकायसाठी मी जिद्दीला लढलो पण जिद्दीला लढणाराला हरवायची ताकद नाही यांच्यात म्हणून त्याने हरवायचे प्रयत्न नाही केले तर खून कट कट रचून खून करायचे कट रचले मराठ्यांविषयी कट रचण्यात यावं हिंमत नाही मराठ्यांना कोणाच हलवायची असे वयाचे ताळे करू शकतात आता एवढा मोठा कट फिजला गेला पण जे राज्याचे गृहमंत्री आहेत दोन्ही उपमुख्यमंत्री आहेत यांनी कुणी तुमच्याशी संपर्क साधला का हे सगळं झाल्यानंतर आणि सरकार या कटाकडे नेमकं कसं पाहतंय काय कारवाईच्या अनुषंगाने नाही सरकारने काही उच्चस्तरीय पातळीवरून काही आदेश वगैरे दिले तसं काही झालं तुम्हाला माहिती नाही मला ते काय माहीत नाही मी पण विचारलं नाही मी पण फोन केला नाही फक्त पहिल्या दिवशी फोन केला मी ते दुसऱ्या दिवशी यांनी अलिबाबांनी सांगितलं ते नाही ती काढचा आहे ही शेत केली त्या झाडावर बसू ते झाड तुडतो आणि फांदेवून पडवतो त्याच फांदेऊन पडवतो तीच फांदी तोडतो आणि त्याच्यावरच बसू यांनी फक्त त्या दिवशी सांगितलं मी तेव्हा मला टेस्ट करायची पण मी तयारी मुख्यमंत्र्याला सांगितलं आता याच्यात मागासारख्या नेण्याचं तुम्हाला मग मी अडचणीत आणणार तुम्ही खऱ्याचं खोटं खोट्याचं खरं करायचं ना तेव्हा म्हणतो ना टेस्ट करायची तर हो द्या मायामुळं सगळे सगळं तर बाहेर येईन कोणा कोणाकोणाच काय केलं भाई मुंडेला काय केलं त्या बाप्पू आंधळेला काय केलं त्या गीतेंना काय केलं संतोष भाईच्या देशमुखांच्या प्रकारात किंवा अंधारातून किती चालीर असल्या हे तर लोकांना माहितीये अरे ते वंजऱ्याला सुद्धा सुख नाही यार याच्यामुळं चांगले जात सुद्धा याच्यामुळे बदनाम होती विनाकारण आणि आता त्यांना रस्ते रुत रस्ता रोप करा काम का करा म्हणजे गरीबाला तुला गरीब मराठी टोलाटोली लिहून द्यायची व पाप तू करत जाय आता आपण टेन्शन घ्यायचं नाही वांजरी नको मराठी नको दलित नको मुस्लिम नको बहुजन नको कुणीच नको तू नारकोटेश चल मी -दो चल घालून तिथं काय नाळ्या घालत दोन दोन अडीच अडीचा घालून दे चल तू तिकडे चल पाटाला त्या मशीन जाऊन हाक तिथं पण चल पाटील कटाचा भाग हा तपासाचा भाग राहिला तपास यंत्रणा कामाला लागलेली आहे गेल्या दोन वर्षापासून बीड मध्ये सामाजिक अस्वस्थता आहे सामाजिक दरी पसरले बीडचं नाव घेतल्यानंतर इथल्या लेकरांना बाहेर जिल्ह्यात रूम देखील तुम्ही मोठे बंधू काय सामाजिक आव्हान कराल की कुठेतरी सलोखानी सर्व तुमचा सल्ला मौलिक सल्ला <सथागा> मला दादा दा एक सांगा मी चांगल्या चांगलेच चांगले ऐकत नाही पण तुमचं ऐकतो मी चुकलो कुठं मला प्रामाणिक पत्रकार म्हणून बी दाखवा माणूस बनून बी दाखवा माणूस म्हणून पण बोलतो मी चुकलो कुठं मी ना बहीण भावाला कधी विरोध केला मी त्यांना सांगितलं होतं तुम्ही मला विरोध करू नका तुमचा माझा काही संबंध नाही बहीण भावाचा म्हणजे आज खरं सांगवलं मी बीडच्या पत्रकार बांधवाला आपण निरोप सुद्धा पाठवली हो होती ते ज्या ज्या माझ्या विरोधात टीका करत होते त्या त्यावेळेस मी निरोप पाठवले त्यांच्या माणसाकडून त्याच्या दोन मोठ्या अधिकारी आहेत आणि एक त्यांच्या जातीचा मोठा नेता पण आहे नेता पण म्हणतो आणि ते दोघांच्या पण ताटात खातो दोघांच्या पण मी सांगितलं होतो मी यांनी कधी आम्हाला विरोध केला नाही हे विनाकारण भाषण करते राहून माझ्या विरोधात बोलतात काही पण हे दोघं पण तुम्ही करू नका मी तुम्हाला दोघा बहीण भावाला विरोधक मानला नाही तीनदा सांगितलं चौथेंदे पुन्हा बोलले पुन्हा त्यांनाच पाठवलं म्हटलं थांबा बरं का तुम्हाला वाटतं पंचवीस वर्ष झाली मी पाडी ना मग माझी चूक काय तुम्ही बोलल्याशिवाय मी बोललो नाही आंबडला आम आमचं आंदोलन अंतरवाली सुरू आहे तर मी शिरीष विषय घेतला म्हणून बोलायला लागलो नाही इथं सुरू आहे त्यांना त्या यावेळेला काही गरज होती का नाही इथल्या बीडबद्दल या दोन नेत्याबद्दल आम्ही कधी बोललो का नाही तुम्ही सुरू केलं अरे मग मला तुम्ही जर मराठीवर अन्याय करायला मला बोलावं लागेल ना संतोष भाईचा खून करून टाकला बोलायचं नाही मला चूक दाखवा दा पाहिजे चुकला नाही तुमच्या शब्दावर मी म्हणतो मी मोठ्या मोठ्याच नाही कर जर चार पावलं नाही मग घालून तर खानदानात बदल चूक काय मराठ्यांची चूक काय मराठ्यांनी काय पाक केलं तुम्ही उठलं की मराठीवरच अन्याय करायचा मराठीच्या नेत्यावर पण अन्याय करायचा बीड जिल्ह्यातल्या मराठ्यांच्या गरीबावर पण अन्याय करायचा जिल्हा परिषद पंचायत समिती नगरसेवक सभापती सरपंच यांच्यावर तुम्ही अन्याय करायचा ते पक्षात राहते कुठं राहतात म्हणून ते दबतेत पण मला कळाल्यावर मी दबणार नाही ना मी सगळ्या मराठ्यांच्या पक्षासह सामान्य मराठ्यांच्या पाठीशी उभा राहणार राहणार शंभर टक्के राहणार पाटील योग्य मात्र महाराष्ट्रामध्ये एक विधारित परिस्थिती अशी आहे कुठल्याही समाजाचा मुलगा असेल किंवा मुलगी असेल मात्र बीड नाव घेतल्यामुळे त्याला नाही तमाम महाराष्ट्र तुमच्या पाठीशी राहिला तुम्ही महाराष्ट्राच्या पाठीशी राहिला तुम्ही महाराष्ट्राला काय आव्हान करा हा दुजा भाऊ बदल पाहिजे का नाही विचारत नाही त्याचं खरं कारण सांगतो वंजारी समाजात येणे दोन वाक्य याच्याबद्दल बोलतोय मी तिच्याबद्दल नाही याने दोन बाग आहेत गरीब वंजारी समाज हा कष्ट करतो सुशिक्षित दुसरा भाग सुशिक्षित वंजारी समाज आणि अधिकारी काही म्हणतो आम्ही काही अधिकारी यांची सांगड घातली सुशिक्षित बेकार पोरं यांनी गुन्हेगारीकडे लावली पूर्वी मोठे मुंडे साहेबांच्या काळात असं नव्हतं यांनी सुशिक्षित पोरं गुन्हेगारीकडे लावले आणि काही अधिकाऱ्यांनी त्यांना पाठबळ दिलं आणि म्हणून ही वार्ता गेली म्हणून जे तुम्ही म्हणताना राज्यात ते बिघडले लोकांची भावना उठली कसल्या मॅटरमध्ये तुम्ही चुकीचा झालं चूक म्हणा ना आमच्या काढलं आठल आम्ही चूक म्हणतो नाही उठत अशी बात नाही उठत एखाद्या मराठ्याच्या माणसानं चूक केली आम्ही त्याच्या बाजून उठत नाही तुम्ही तसं का म्हणत नाही तुम्ही चूक केली तरी त्याच्या मागे उभा राहता काही केलं तरी तुम्ही त्याच्यावर पांघरून घालता कसं तर बने मग लोकांच्या राज्यात भावना काय झाल्या खोली दिली यांना राहायला तरी त्रास व्हायला लागला बा यांना कुठं शाळेत जाता येताना वेगळेच व्हिडिओ काढणार फोटो काढणार दारू पिऊन शे देणार येता जाताना कट आणणार काहीतरी उग्रड भाषेत बोलणार लोक किती वसन करणार हे दुष्परिणाम कारण त्यांना काय वाटतं हे सांगतो तुम्हाला हाय ना त्यो हो। म्हणजे तो असल्या त्याला बळ देतो म्हणून हे भोवायची वेळ आली आता त्यांनी त्या दिवशी आवाहन केलं ना समजा त्या काय त्या पंकजा मुंडे की बाबा शांतता राहिली पाहिजे आम्हाला कसं की <coughs> गोष्ट हो शांतता राहिली पाहिजे कुणी जर समोर हात केला तर आम्ही कुठे चुकीचं त्याला काढलं नाही त्याच्यापासून बोललो पण नाही आम्ही सुद्धा आम्ही सुद्धा इतके नाही नाहीये परंतु या पोरांना अशा सवय लागल्यात हे पाठबळ देतो आणि आता असं बेतलं ते चांगल्या याच्यावर सुद्धा बेतलं आता पूर्वी काय होतं सांगतो तुम्हाला सांगायचं नव्हतं पण तरी सांगतो पूर्वी काय होत आम्ही बघितलेला वंजारी समाज आम्ही बघितल्या लहानपणी मुकादम असायचे त्यांनी जर एखाद्या वंजारीच्या माणसाला जर उचल दिली ऊसतोडायची तर पट्टा पडतो तरी हो येत नव्हतं इतका इमानदार होता नंतर हे मुकादम झाले मुकादम झाल्यावर सुद्धा पुरी उचल दिल्याच्या नंतर फेडल्याशिवाय वापस येतो एवढी इज्जत कमावलेली हो पण जसा ह्यो प्रवाहात आला शेचिलनी जसा प्रवाहात आला ह्यो याने काय केलं बुडायचं तुला पैसे मी हो, आहे फुकट हो पैसे वापरले भेटायला लागले सवय लागले फुकटाची असे सुद्धा आंगलोट आल्या बाजू याने ज्यांना ज्यांना प्रशिक्षण दिलं ते वंजारी समाजाची वाताल झाली आणि जे जे मोठ्या साहेबाच्या प्रवाहात राहिले म्हणजे मुंडे साहेबाच्या ते लोक जशाला तसे व्यवस्थित वागते त्यांना जे खरंय ते करावं असं वाटत खोट्यात त्यांना पडावं नाही वाटत आता बघा तुम्ही यांनी माई घातपाताची सुपारी दिली आता काही लोक त्यांची नाही नाही केलं नाही माहिती तुमची कधी बुद्धी ठेपायला ना खरंय कसं एकदा चेक करा म्हणा सिद्ध मी जाती पुढे सिद्ध होतो त्याला होते पुढे सिद्ध तू चुकीच आहे का नाही मी चुकीच आहे की चल नाही चलणार का टेस्ट काय लपायची गरज आहे कशामुळे गोरगरी बोंजाऱ्याचा वापर करायचा गोरगरी ओबीसी हा आता तू ओबीसीचा सुरू केलं ओबीसी ओबीसी ठेका घेतला तो तू पाप करणार जे काय व्हायचं ना दूध का हो दूध पाणी का पाणी होऊ तुला केलं नाही तो कर नाही त्या डर कशाला चलणार का किती सोपं आहे धन्यवाद